शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाची माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकामध्ये पहिली आळवणी आणि पहिली फवारणी आपण कोणती, कधी आणि कशी करावी. एका शेतकऱ्याने आपल्याला कमेंट केली होती की कापसामध्ये आपल्याला पहिली फवारणी करायची आहे किंवा पहिली आळवणी करायची आहे, तर ती आम्ही कोणती करायला हवी आणि कधी करायला हवी. हरकत नाही मित्रांनो, या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण याच दोन प्रश्नाचे उत्तर पाहणार आहोत की कापूस पिकामध्ये पहिली फवारणी आणि पहिली आळवणी आपण कधी करावी. व्हिडिओ पूर्ण पहा, छोटा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. बघा, कापूस पिकातील जी पहिली आळवणी आहे ती आपल्याला लागवडीनंतर 20 दिवसाच्या दरम्यान आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये कोणकोणते घटक घ्यायचे आहेत बघा, व्यवस्थितरित्या स्क्रीनचे स्क्रीनशॉट काढून घ्या कोणी किंवा कुठेतरी लिहून घ्या. पहिला घटक आपल्याला NPK bacteria घ्यायचा आहे. मग तो लिक्विडमधला असला तरी चालेल किंवा पावडरमधला असला तरी चालेल. किती घ्यायचा आहे NPK bacteria आपल्याला? पावडरमधला असेल तर 500 ग्रॅम, लिक्विडमधला असला तर 2 लिटर घ्यायचा आहे. हे झालं पहिला घटक. या दोन्हीपैकी कोणताही एक, दोन्ही पण नाही. त्याच्यानंतर आपल्याला काळा गूळ घ्यायचा आहे 2 किलो किंवा तुम्ही ऊसाचा रस देखील 2 लिटर त्या ठिकाणी घेऊ शकता. दोन्हीपैकी कोणताही एक, 2 घटक झाले. तिसरा घटक आहे तो म्हणजे ट्रायकोडर्मा विरिडी. हे आपल्याला जवळपास 2 लिटर घ्यायचं आहे आणि सोबतच याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड 500 ग्राम मिसळायचं आहे. किती घटक झाले? 4 घटक झाले एकूण. आता हे 4 घटक आपल्याला कशा प्रकारे वापरायचे आहेत ते लक्षपूर्वक पहा. आपल्याला एक दिवस आधी काय करायचं आहे, 200 लिटरचा एक बॅरल घ्यायचा आहे. त्या बॅरलमध्ये बारीक केलेला काळा गूळ आणि 2 लिटर NPK bacteria टाकून ते सावलीमध्ये भिजवत ठेवायचं आहे. सुती कापड्याने त्याला झाकायचं आहे आणि <clears throat> दिवसातून 2 ते 3 वेळा त्याला चांगल्या प्रकारे ढवळायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला आळवणी करायचं आहे त्या दिवशी त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी आणि ह्युमिक ऍसिड मिसळून त्याची 1 एकरसाठी आळवणी करायची आहे. <clears throat> आळवणी म्हणजे काय की थोडक्यात रोपांच्या मुळाजवळ ज्यावेळेस जमिनीमध्ये ओलावा असतो त्यावेळेस थोडं थोडं द्रावण प्रत्येक रोपांच्या मुळाजवळ सोडायचं. तुम्ही ड्रीप जर असेल तर ड्रीपद्वारे देखील त्या ठिकाणी मुळाजवळ तुम्ही सोडू शकता. 200 लिटर 1 एकरचं प्रमाण आहे. जेवढं काही मी सांगितलेलं आहे ते 200 लिटर पाण्यातून 1 एकरसाठी आपल्याला द्यायचं आहे. आता ही आळवणी करताना 1 एकरसाठी आपल्याला कापूस पिकासाठी कोणती काळजी घ्यायची आहे? आळवणी केल्यानंतर रासायनिक खतं कमीत कमी 5 दिवसांनी किंवा त्याच्यानंतर आपल्याला द्यायचे आहेत, परंतु आळवणीच्या वेळी किंवा लवकर आपल्याला खतं त्या ठिकाणी द्यायची नाहीत. आळवणीच्या द्रावणात रासायनिक खते मिसळू नयेत. जेवढं काही मी सामग्री सांगितलेली आहे, प्रोडक्ट सांगितलेले आहेत तेवढेच तुम्ही वापरा. विनाकारण त्याच्यात इतर काही कीटकनाशक किंवा रासायनिक खतं त्या ठिकाणी 19-19 सारखी मिसळू नका. औषध किंवा जेवढं काही बॅक्टेरिया आहे, जे काही आपलं द्रावण आहे ते फक्त प्लास्टिकच्या ड्रममध्ये आपल्याला भिजू घालायचं आहे किंवा ते द्रावण त्याच्यामध्ये करायचं आहे. लोखंडी ड्रममध्ये तुम्हाला करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आळवणी करताना जे काही द्रावण आहे ते सर्व झाडांना, सर्व रोपांना एक समान पडलं पाहिजे, पुरलं पाहिजे. तुम्ही अंदाज घ्या की एका झाडाला, रोपाला आपल्याला किती टाकायचं आहे किंवा एका एकरमध्ये आपले किती रोपं आहेत, त्याच्यानुसार तुम्हाला नियोजन करायचं आहे. कुठं कमी कुठं जास्त तुम्हाला करायचं नाही.
ठीक आहे, हे झालं कापूस पिकातील पहिल्या आळवणीबद्दल. आता आपण पाहूया की कापूस पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला जी करायची आहे ती कधी करायची आहे. ती आपल्याला लागवडीनंतर 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान करायची आहे. म्हणजे काय, आळवणी केल्यानंतर तुम्ही पुढच्या 4-5 दिवसात किंवा 2-3 दिवसात त्या ठिकाणी फवारणी घेऊ शकता पहिली. याच्यामध्ये आता मी तुम्हाला <clears throat> या ठिकाणी घटक सांगणार आहेत, लक्षपूर्वक पहा, फोटो काढून घ्या किंवा त्या ठिकाणी तुम्ही वहीवरती नोंद करून घेऊ शकता. पहिला घटक आहे तो म्हणजे कीटकनाशक. आता एकतर धानुका कंपनीचा आरेवा आहे किंवा FMC कंपनीचं रोगर आहे. आरेवा जर घेतलं तर 10 ग्रॅम घ्यायचा आहे, रोगर घेतलं तर आपल्याला 30 मिली घ्यायचा आहे. या दोन्हीपैकी कोणताही एक घटक, एक प्रोडक्ट आपल्याला घ्यायचा आहे. दुसरा प्रोडक्ट आहे आपला, नसेल तर तुम्ही इंडोफिल घेतलं तर 30 ग्रॅम घ्या, M45 घेतलं तर 30 ग्रॅम घ्यायचा आहे. दोन्हीपैकी कोणताही एक. हे झाले दोन घटक. तिसरा घटक एक, मग तुम्ही PI इंडस्ट्रीचं बायोटा घेऊ शकता 30 मिली किंवा IFC कंपनीचं सीवीड घेऊ शकता 30 मिली. ह्या दोन्हीपैकी कोणताही एक घटक. तीन घटक झाले एकूण. आता या ठिकाणी आपल्याला चौथा घटक घ्यायचा आहे म्हणजे NPK. एकतर IFCचं NPK घ्या <clears throat> 75 gram किंवा तुम्ही महाधनचे NPK घेऊ शकता, म्हणजे 19-19 आहे. कुठल्याही ब्रँडेड कंपनीचं घ्या, विनाकारण कुठल्याही लोकल कंपनीचं घेऊ नका, कारण भरपूर सारी भेसळ आता या विद्राव्य रासायनिक खतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हा झाला चौथा प्रोडक्ट. मित्रांनो, जेवढे काही मी प्रोडक्ट या ठिकाणी सांगितलेले आहेत, म्हणजे एकूण 4 प्रोडक्ट सांगितलेले आहेत आणि 4 प्रोडक्टचं जे मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे ते एका पंपाचं आहे. जेवढे पंप तुम्हाला लागतात त्याच्यानुसार तुम्ही द्रावण तयार करू शकता आणि प्रोडक्टची मात्रा घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पहिली फवारणी कापूस पिकावरती करू शकता. <clears throat> अतिशय सोपा व्हिडिओ होता. कापूस पिकामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. पुढची फवारणी कधी करायची, पुढचे खत व्यवस्थापन कधी करायचं, विद्राव्य खतांच्या मात्रा कधी कधी द्यायच्या किंवा बेसल डोसच्या माध्यमातून खत व्यवस्थापन कसं करायचं, या विषयावरती जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच तुमचा प्रश्न आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देखील देऊ आणि तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने नवीन व्हिडिओ देखील बनवण्याचा प्रयत्न करू. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.